चला तर आमच्या पल्लवी आंटी आल्या, ते तुम्हाला दाखवते. त्यांना दाखवलं खूप गरजेचं आहे. इकडे बघा, इकडे इकडे या आधी, मग जावा तिकडं. काय झालं बघता काय?
चाल बघत होती.
आ?
चाल बघते कशी आणली ते.
कशी आणली. चला आता इथं सगळे ओळखत चालली, मला व्हिडिओ काढत सुटली होय. एक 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 सगळेजण आहेत, एक एक जण, सगळ्या सासूबाई एकत्र झाल्या होय सासूबाई.
सगळ्यांना दाखव आता.
आता
हुडकून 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 नका कसं आणले चार्जिंग लावून, चार्जिंग या.
नाही, उलट मी अख्खं लग्न 2 मिनिटाच्या आत उरकलं. किती दोन?
सगळं जाऊ.
अख्खं 2च मिनिटं. तुम्ही म्हणून कृपा करून सगळं धावताय, म्हणून मी हे तुम्हाला लोकांना तयार केलं. माझ्या फिरवायच्या सारखी
शब्दाला शब्द म्हणजे सगळ्यांना ओळख ओळख करून द्यायला असं. परत इकडं इकडं आहे इथं. मामा तर आल्यापासून मी तुमच्या म्हणजे हाय, पण व्हिडिओ काय काढला नाही, म्हणून व्हिडिओ काढायला आली खास करून.
नाही नाही काढ ना मला काय नाही अडचण, काहीच अडचण नाही.
व्हिडिओ काढायला आली.
आता मी टोपी बिपी घातली त्यामुळे टक्कल दिसत नाही, काय नाही.
नाही नाही, भारी उलट. इकडे या, ही या, फुलवरी फुलवरी.
आमची बारकी मेवणी, लाडाची मेवणी राहिली की.
फुलवरी झाली. आत्याची मुलगी बारकी हा?
हा, आत्याची पोरगी बारकी.
चला तर इकडं रेशमा आत्या निवांत बसल्या ते. हे ज्ञानेश्वरी बाळा या. काय म्हणता मग, झालं का जेवण?
जेवण करून आता घरी जायचं तयारी चालली या. सगळी गोळा करतोय आता.
बर बर.
हा.
तिकडं बाहेर वाट बघतोय भाऊ, इथं होतं की आता गेलं कुठं गेलं?
काय माहिती कोणा सांगते.
एक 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 हा.
Fan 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 following.
चला.
कुणी माग नको, माझा नवरा पण माग नको.
दादा, एक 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 सगळ्यांना.
नाही नाही, पूर्ण दाखव.
इकडे ह्या आमच्या आत्या आहेत होय, आणि इकडे ही मामा. चिकू भाऊजी नाही का आलं?
आला की.
आलेत का?
तुला दिसलं नाही काय?
कुठं म्हणजे ओळख हाय पण कुठं दिसेनाच नाही आलं. <laughs> चला तर दाखवा म्हणलं सगळ्यांना, सगळ्या आत्या सासूबाई सगळे आल्यात बरं का.
Bye bye.
घरी चालला का? जेवण हे केलं का? बर बर, चला.
तर होता भाऊ तिथं एक घेऊन जा.
कुठे?
कॅब चालले तो पुढं.
ॐ गणानात्वा गणपति हवामहे. ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतये नमो नमः. एकपदी भवा. या पुढे. पाठवा. पाठवा. उद्या पाय ठेवा. हा. पाठवा पाठवा पाहिजे. हा. तदेशङ्कं पुराभ्यासं क्षीरोदायकसम्भवं नमामि शचनं शम्भुं नमः स्वाहा. द्विपदी
हा.
चला पुढे. धरणी गर्भं संभुक्तं विद्युत्क्रांती समप्रभं कुमारशक्त्यध्यक्षं अंगारकाय नमः स्वाहा. त्रिपदी भवः पीतं बुधं प्रणमयाम. ॐ बुधाय नमः स्वाहा. बुधाय नमः.
कुठं जायचंय? कुठं जायचंय? बर बर, चला चला.
चतुर्पदी भव.
चला, झालं लग्न. लग्न झालं काय लग्न? लग्नाला जाऊन आलो रात्रीच, म्हणजे जाऊन येऊन रात्री काय व्हिडिओ काढायला झाला नाही. कालचा काढलेला पण आहे थोडासा. म्हणलं तीन ही मिळून दोन्ही सोडायला. आणि आम्ही आज सकाळ सकाळ काय घेतले? कितीला घेतले ताई? कितीला घेतले ते?
दोन तीन साड्या दिल्या, 200 रुपये दिले.
साड्या पाच साड्या एक टप होता पाच. पण आमच्याकडे काय साड्या एवढ्या खराब झालेल्या नव्हत्या, म्हणजे खराब साड्या घेत होती ती. चांगले पण घेतली असती, पण चांगले आम्हाला लागतात घालायला, त्याच्यामुळं खराब होत्या. एक तीन चार साड्या होत्या.
आता हिला काय कळतं?
आणि 150 रुपयाला एक टप असं म्हणलं होतं ते. मग दिलं त्यांनी, दोन टप दिलं. हे शुभ्रा टप बघाय गेली आहे. टप बघाय शुभ्रा सर्दीने पॅक झाली. आईस्क्रीम खाती काल लग्नात, होय ग? आईस्क्रीम पोरं चिऊ, अनुष्का सगळेजण आईस्क्रीम खात होती. शुभ्राला पण चारली. शुभ्रा एक तर आजारीच आहे 2-3 दिवस झालं आणि त्याच्यात आता अजून आजारी पडली. काम झालं आपलं आवरून सगळं. खिचडी कवा करायची?
करायची.
भिजती आता शिक्त भिजाय घातली. कपडे धुवायचे तर शुभ्राला आंघोळ घालायची. कपडे धुता धुता आली मी इकडं. म्हणलं ही दोघी जण वाटाणा सोलत्यात, तर आपण पण जाऊन एक छोटासा व्हिडिओ काढून सोडायला. म्हणजे गुरांना पाणी लावायचे. अजून 9:45 वाजले ते. 10:15च की?
हा.
10:15 वाजले तर 11 वाजता उरकल सगळं. आपा गेल्यात ज्वारी काढाय. आम्हाला पण जायचंय. एक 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 एक. आयला असलं रे ना काय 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 घ्यायचं होय?
कुठं बारकं कुठं बारकं येतं?
नाही तर का?
दोन्ही सारखंच आहे.
अह, उंचीला.
नाही, तसंच दिसतंय हो.
तसंच वाटतंय.
त्यात ही बसतंय का नाही का?
कुठं लहान मोठं आहे
अगं असं वाटतं ही ही मोठा आणि ही बारीक.
नाही. हम्म.
नाही काय माहिती काय पण तसं वाटत होत.
हम्म. हम्म.
वाटतंय का? नाही, ती कलर वेगवेगळा असल्यामुळे वाटतंय.
हे उन्हाळे झाले ना.
हं.
2-3 दिवस खोडायचं जावा भागानं. कोणाच्या आळ्या घ्यायच्या?
खुडाय घेतले ज्वारी खुडायला, स्पेशल ज्वारी खुडायला. खुडायला लागतं लय टप्पन तीन, ती दोन आहेत.
ती 2-3 आहेत.
हा दोन तीन, तीन आहेत. ती पण आहे की एक, म्हणजे पाच झालं आमच्यात, पाच टप, पाच माणसाला खुडाय काय टेन्शन नाही.
हं.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आपण काढला छोटासा आजचा व्हिडिओ. शुभ्रा हाय म्हण की तू बाळा. शुभ्रा चालले तिला वटाण राजम्याच्या शेंगा ही सोलाय असलं का नाही तिला दुसरं काय लागत नाही, नुसतं सोलायचं. सोला तू भाजी नीट कर. ह्या ह्यांना म्हणलं म्हणतो तुम्ही सोलू नका, तिच्यामुळे चार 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 टाकायचे चट खेळत खेळत सोलतीय, रडती नाही तर सर्दी झाली ती. हे शुभा बाय बाय कर, बाय बाय, तिकडे बघून कर बाय बाय. तू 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 वय तो तिथं बसली. आई चुचू चुचू कुठे आहे म्हणते, चुचू आहे तिकडे वाटाणा तिथे गेला. <laughs> हा बाय सगळ्यांना.